गेल्या वर्षी राज्यात राष्ट्रवादी फुटीची चर्चा रंगली होती आणि त्याहून जास्त चर्चा कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यातील वादाची होती. कागलचे आमदार हसन मुश्रीफांना महायुतीकडून मंत्रिपद घोषित झालं आणि कागलमधील भाजपचे नेते समरजित घाटगे प्रचंड नाराज झाले. त्यांनी कागलमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन करत उघड उघड भाजपच्या विरोधात भूमिका घेतली. त्यांची नाराजी कशीबशी फडणवीसांनी दूर केली, पण आता पुन्हा एकदा समरजित घाटगे चर्चेत आलेत ते शरद पवारांच्या एका खेळीने. पण नक्की घडलंय काय आणि कागल मतदारसंघात शरद पवार नक्की कोणती खेळी करत आहेत यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. ऐन लोकसभा निवडणुकीत समरजित घाटगेंनी बंडाची भूमिका घेतली होती, परंतु देवेंद्र फडणवीसांनी त्यांची समजूत काढल्यानंतर त्यांनी माघार घेतली. विधानसभेलाही महायुतीत ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला उमेदवारी अशा समीकरणामुळे ही जागा हसन मुश्रीफांना सुटणार आहे. यातच महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार संजय घाटगे यांनीही आपला पाठिंबा हसन मुश्रीफांना देऊन टाकलाय. त्यामुळे समरजित घाटगेंनी संपर्क मोहीम राबवली असली तरी ते कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार याविषयी उत्सुकता आहे. अपक्ष लढलो आणि तिरंगी लढत झाली तरी मतविभागणी होते आणि त्याचा फटका बसतो असं त्यांनी म्हटलंय. यातच त्यांनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेतली होती. घाटगेंचे भाजपनेच पुनर्वसन करावे असा मंत्री पाटील यांचा प्रयत्न होता, परंतु तीन पक्षांच्या सरकारमध्ये सद्यस्थितीत त्याच अडचणी असल्याने त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निश्चय केलाय. अशात समरजित घाटगे आपल्या हाती तुतारी घेणार असल्याची ही चर्चा आहे. कागल विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ हे सलग 5 वेळा आमदार आहेत. 1999 ते आजपर्यंत ते या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. या मतदारसंघाची विशेष गोष्ट म्हणजे या मतदारसंघात 1972 पासून म्हणजे मतदारसंघात फक्त 3च चेहरे आमदार झालेत. सदाशिव मंडलिक 4 वेळा तर विक्रमसिंह घाटगे 2 वेळा या मतदारसंघात आमदार राहिलेत. 1999ला सदाशिव मंडलिकांना पराभूत करून त्यांनी कागलमधल्या आपल्या वर्चस्वाला सुरुवात केली, पण नुकत्याच झालेल्या राष्ट्रवादी फुटीनंतर त्यांनी पवारांचा हात सोडला. अशात सध्या राज्यात विधानसभा निवडणुकींचं वारं आहे. सर्वच राजकीय पक्ष विधानसभा निवडणूक जाहीर होण्याआधीच प्रत्येक मतदारसंघात जोरदार मोर्चे बांधणी करत आहेत. पक्ष फुटल्यानंतर शरद पवारांची साथ सोडून गेलेल्या आमदारांना घेरण्यासाठी शरद पवार सध्या नवीन चेहऱ्यांच्या शोधात आहेत. अनेक नेते शरद पवारांच्या पक्षात पक्षप्रवेश देखील करत आहेत. अशात कागल विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शरद पवारांकडून भाजप नेते समरजित घाटगे यांना उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. हसन मुश्रीफ गेली 25 वर्ष कागलचे आमदार आहेत. कागलमध्ये त्यांच्या विरोधात नेहमीच घाटगे घराण्याचा उमेदवार असतो. 2019च्या निवडणुकीत समरजित घाटगेंनी हसन मुश्रीफांच्या विरोधात भाजपकडून रिंगणात होते, पण राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवारांसोबत हसन मुश्रीफ महायुतीत आले आणि यामुळे समरजित घाटगे प्रचंड नाराज झाले.
कागलचा कोंढाणा मी जिंकणार असं म्हणत हसन मुश्रीफ यांच्या विरुद्ध समरजित घाटगे यांनी येणाऱ्या विधानसभेचं रणशिंग फुंकलं होतं. त्यामुळे यंदाही ते कागलमधून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. यातच शरद पवारांनी कागलमध्ये एक नवा डाव टाकलाय. हसन मुश्रीफ महायुतीत आहेत, शिवाय विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे तेच या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार असतील हे नक्की मानलं जात आहे आणि त्यात ही जागा शरद पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे. अशात हसन मुश्रीफांना धूळ चारण्याच्या तयारीत शरद पवार आहेत. त्यातून शरद पवार हसन मुश्रीफांच्या विरोधात कागल विधानसभा मतदारसंघात भाजप नेते समरजित घाटगेंना उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे. एकीकडे शरद पवार गटाकडून समरजित घाटगे यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाल्यानंतर हसन मुश्रीफांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या विरोधात कोण उमेदवार असेल याची मी चिंता करत नाही. मी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून घड्याळ या चिन्हावर माझा प्रचार देखील सुरू केलाय. त्यामुळे आगामी निवडणुकीत मी आमदार होणार, मंत्रिमंडळातही सहभागी होणार असा विश्वास मुश्रीफ यांनी व्यक्त केला. त्यामुळे हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यात आगामी विधानसभा निवडणुकीत आमनेसामने असतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. कागलच्या विधानसभेच्या राजकीय परिस्थितीमुळे समरजित घाटगे यांची अडचण झाली आहे. आगामी राजकीय भूमिका निश्चित करण्यासाठी घाटगेंनी त्यांच्या छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्यावर कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलाय. कार्यकर्त्यांची भूमिका ऐकून ते आपली भूमिका निश्चित करणार आहेत. गेले काही दिवस घाटगे याबाबत कार्यकर्त्यांशी वैयक्तिक चर्चा करत होते. त्या भूमिकेचे पडसाद या मेळाव्यात उमटतील असं एकंदरीत चित्र आहे. पण या सगळ्यावर बोलताना समरजित घाटगे म्हणाले, माझ्या उमेदवारीबाबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातच चर्चा सुरू आहे, परंतु याबाबतच्या ऑफरला मी कोणताही प्रतिसाद दिलेला नाहीये. माझ्या उमेदवारीच्या सर्व चर्चाही मी माध्यमांवरच बघत आहे, असा खुलासा समरजित घाटगेंनी केलाय. असं असलं तरी सध्या समरजित घाटगेंनी आपले पत्ते ओपन करण्यास नकार दिला असला तरी आगामी काळात कागलच्या राजकारणात नक्की काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.